क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. माझे नाव Dnyaneshwari Bhupendra mali. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आज एकोणीस फेब्रुवारी शिवाजी महाराजांची जयंती म्हणजे शिवजयंती. त्यानिमित्त मी दोन शब्द म्हणणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मला अभिमान आहे ज्या भूमीवर श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, ज्या भूमीवर मराठमोळ्या मावळ्यांनी आपल्या रक्ताचं पाणी केलं आणि छत्रपतींना साथ दिली, आणि आज त्याच भूमीवर उभं राहून श्री छत्रपती शिवाजी महाराजांची गौरवगाथा गाण्याची संधी मला मिळाली आहे. तो काळ होता यवनांच्या टापांनी थलथललेला, सगळीकडे अंधकार पसरला होता. मराठी जनतेची मनं घाबरली होती. या या मरा महाराष्ट्राच्या मातीला कोणी वाली उरला नव्हता. शिखरातून जसा कमलाचा जन्म व्हावा त्याप्रमाणे मासाहेबांच्या उदरातून एक दिव्य तेज जन्माला आलं. हा हा म्हणता म्हणता हा हा म्हणता म्हणता त्याच्या त्याची प्रभा पसरू लागली या धर्तीवर. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी एक एक गडकोट घेता घेता मराठी माणसांची मनं जोडली आणि एक भव्य दिव्य असा हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अशा महान योद्ध्याला, अशा महान योद्ध्याला, अशा महान श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. धन्यवाद.